आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
अलीकडच्या काळात सोशल मीडियावर अविवाहित तरुणांची थट्टा करणारे अनेक मीम्स आणि पोस्ट्स व्हायरल होताना दिसत आहेत. मात्र हा विषय केवळ हसण्यासाठी नाही, तर वास्तवात किती गंभीर आहे हेच अकोल्यातील एका तरुणाच्या कृतीतून दिसून आले आहे. या तरुणाने लग्न होत नसल्याने थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनाच पत्र लिहिले आहे. त्यात त्याने भावनिक शब्दांत म्हटले आहे, मला लग्नासाठी मुलगी मिळवून द्या, मी तुमचे उपकार कधीही विसरणार नाही. अकोल्यात शनिवारी झालेल्या शेतकरी संवाद कार्यक्रमात काही नागरिकांनी शरद पवार यांना आपापली निवेदनं दिली. त्यामध्ये या तरुणाचं निवेदन सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. एकाकीपणाने त्रस्त झालेल्या या तरुणाने आपल्या पत्रात स्वतःचा पत्ता आणि मोबाईल क्रमांकही दिला होता. पत्र वाचून शरद पवार आणि व्यासपीठावरील नेते काही क्षण स्तब्ध झाले. हे पत्र सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाले आहे. गेल्या काही वर्षांपासून ग्रामीण भागातील तरुणांना, विशेषतः शेती करणाऱ्या मुलांना लग्नासाठी मुली मिळण्यात अडचणी येत असल्याचे अनेक वेळा दिसून आले आहे. सुशिक्षित आणि नोकरदार मुलींची संख्या वाढल्याने त्यांच्या अपेक्षा आणि जीवनमानाविषयीच्या आकांक्षाही वाढल्या आहेत. परिणामी शहरातील नोकरदार मुलांना मुलींची जास्त पसंती मिळते, तर ग्रामीण तरुण मागे पडतात. त्या पार्श्वभूमीवर या तरुणाने पवार यांना लिहिलेले पत्र ग्रामीण भागातील वास्तवाचे चित्र उभे करते. त्यात तो म्हणतो, माझे वय वाढत चालले आहे, भविष्यात मी एकटाच राहीन. कृपया माझ्या आयुष्याचा विचार करून मला पत्नी मिळवून द्या. कोणत्याही समाजातील मुलगी चालेल, तिच्या घरी राहायला मी तयार आहे. चांगले काम करीन आणि संसार नीट चालवेन. मला जीवनदान द्यावे, तुमचे उपकार मी विसरणार नाही. आता पाहायचे म्हणजे शरद पवार या तरुणाची ही अनोखी मागणी पूर्ण करण्यात यशस्वी ठरतात का हे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.